मंडळी, तुम्ही खून का बदला खून हा डायलॉग अनेक हिंदी सिनेमांमध्ये ऐकला असेल, पण दोन दिवसांपूर्वी यवतमाळकरांनी या डायलॉगचा चांगलाच अनुभव घेतला. आर्णीत पूर्ववैमनस्यातून पाच ते सात जणांनी एका तरुणाची हत्या केली आहे. या घटनेत तरुण गंभीर जखमी झाला असून त्याला उपचारासाठी यवतमाळच्या शासकीय वैद्यकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, पण तेथील डॉक्टरांनी त्याला पुढील उपचारासाठी यवतमाळ येथे हलवण्याचा सल्ला दिला, पण उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. या घटनेने आर्णी शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांनी प्रकरणी एकाला ताब्यात घेतलंय. पण हा कुठला गँगवॉर नाहीये, तर ही गोष्ट आहे दोन वर्षापूर्वीच्या धगधगत्या सुडाची. दोन वर्षापूर्वीच्या एका किरकोळ वादातून सुरू झालेली ही गोष्ट आता रक्तानं लिहिली गेली. पण या प्रकरणाची खरी सुरुवात कुठून झाली, या प्रश्नाचं उत्तर आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. ही गोष्ट सुरू होते सव्वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून. अजय तिघलवाड आपला मित्र जतीन सोबत कोळवण येथून आर्णीला आला होता. मिरवणूक बघून परतत असताना आर्णीच्या भाजी मंडीजवळ त्याची गाडी अडवण्यात आली. ही गाडी अडवली होती दत्ता वानखेडे आणि ओम बुटलेने. गाडी अडवल्यावर अजय आणि जतीन खाली पडले आणि काही कळायच्या आत दत्ता आणि ओमने अजयवर धारदार शस्त्राने पोटात वार केले आणि या तीव्र हल्ल्यात अजयचा जागीच मृत्यू झाला. मंडळी, ही घटना आहे दोन वर्षापूर्वीची. अतिशय क्षुल्लक कारणावरून तेवीस वर्षीय अजयची हत्या करण्यात आली होती. ऐन उमेदीच्या वयात मुलाला मृत्यू आला. पोटच्या लेकराला खांदा द्यावा लागला. कुठलंही कारण नसताना मुलाचा हकनाक बळी गेला होता आणि दोन वर्षानंतरही अजयच्या वडिलांची ही जखम धगधगत होती. दोन वर्षांपासून ते एकाच गोष्टीची तयारी करत होते आणि ती गोष्ट म्हणजे सूड. पंधरा दिवसांपूर्वी ओमला जामीन मिळाला होता आणि तो तुरुंगातून बाहेर आला होता. ही बातमी अजयच्या वडिलांना समजली आणि अजयचे वडील अवधूत तिघलवाड तेव्हापासून ओमवर लक्ष ठेवू लागले. शुक्रवारी ओमची आर्णी न्यायालयात तारीख असल्याने तो आर्णी शहरात आला होता. न्यायालयातील सुनावणी झाल्यानंतर ओम खासगी बसने पुण्याला जाण्याच्या तयारीत होता. त्यासाठी सायंकाळी ओम आर्णी शहरातील म्हाळुंगी पॉइंट जवळ पुण्याला जाणाऱ्या बसची वाट बघत थांबला होता. शेजारी त्याची बायको आणि तीन वर्षाचा मुलगाही होता. ओमच्या बायकोचं पुण्यात कसलं तरी काम होतं आणि त्यासाठीच हे त्रिकोणी कुटुंब पुण्याला निघणार होतं. पण पुढच्या काही वेळात आपल्यासोबत किती भयंकर गोष्ट घडणार आहे याची त्याला तसूभरही कल्पना नव्हती. ओम बेसावध होता आणि याच संधीचा फायदा घेऊन त्याच्या मागावर असलेल्या अवधूत तिघलवाड यांच्यासह तीन चार जणांनी ओम याला घेरून त्याच्यावर तलवारीने हल्ला केला. जीव वाचवण्यासाठी ओम मुख्य रस्त्याने पळायला लागला, पण तो रस्त्यातच कोसळला. त्यानंतर हल्लेखोरांनी त्याच्यावर तलवारीने सपासप वार केले. या हल्ल्यात ओम जागेवरच रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. तो ठार झाल्याचे समजून मारेकरी पळून गेले. नागरिकांनी त्याला गंभीर अवस्थेत ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं, पण तेथील डॉक्टरांनी त्याला पुढील उपचारासाठी यवतमाळ येथे हलवण्याचा सल्ला दिला. तेथून यवतमाळ येथे हलवण्यात येत असताना वाटेतच ओमचा मृत्यू झाला.
विशेष म्हणजे ज्या दिवशी ओमचा मृत्यू झाला त्या दिवशी त्याचा वाढदिवस होता. त्याच्या वाढदिवशीच त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. दरम्यान घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलीस निरीक्षक सुनील नाईक व त्यांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. या घटनेनंतर पोलिसांनी काही तासातच अवधूत तिगलवाड याला अटक केली. सोबतच इतर पाच संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतले. अवधूत सूर्यभान तिगलवाड, अक्षय अवधूत तिगलवाड, रवी दत्तात्रय गुंडेवाड, अर्जुन मोतीराम पोयाम, देवानंद सुभाष मरुडवाड, उमेश प्रल्हाद काळे सर्व राहणार कोळवण तालुका आर्णी अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. या घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी चुलुमुल्ला रजनीकांत हे घटनास्थळी शहरात दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे. शिवाय मंडळी, यवतमाळमध्ये हे हत्यासत्र काही थांबायचं नाव घेत नाहीये. यवतमाळच्या शेबाळ पिंपरी येथील मनीष जयवंता शिरफुले याचा त्याचा लहान भाऊ दिनेश जयवंता शिरफुले यांच्या दुचाकी नेण्याच्या कारणावरून वाद झाला होता. या वादात मनीष याने दिनेशला मारहाण केली. या मारहाणीत दिनेश खाली पडल्यानंतर त्याच्या डोक्याच्या मागे लोखंडी फावड्याने वार केला. यामध्ये त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. त्याला यवतमाळ येथे उपचारासाठी नेत असतानाच त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी खंडाळा पोलीस ठाण्यात शनिवारी खुनाचा गुन्हा दाखल झाला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर मनीष फरार झाला होता. खंडाळा पोलिसांनी त्याच्या नातेवाईकांकडे शोध घेतला, पण मनीष सापडत नव्हता आणि मात्र तो सापडला नाही. त्यामुळे पोलिसांनी मोबाईल लोकेशन काढलं असता तो कळमनुरी शिवारात असल्याची माहिती मिळाली. त्यावरून कळमनुरी पोलिसांना माहिती दिल्यानंतर पथक घटनास्थळी पोहोचले. शोध घेतला असता मनीष याचा मृतदेह दिसून आला. पण मंडळी, हे दोन्ही प्रकरण बघता आता पुणे बीड नंतर यवतमाळचा नंबर लागतो की काय असं वाटतंय. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच Vishaych Bhariला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.